आम्ही आलो आहोत allen outlet mall ला. ब्लॅक फ्रायडे पाहिली. मायकल कोर्सची किती मोठी लाईन आहे. वाव, गर्दी गर्दी, खूप गर्दी. हे बघा, किती मोठी लाईन आहे. हे बघा, कोचच्या दुकानासमोर किती लाईन मोठी दिसली.
चला तर मुलाने अमेरिकन ईगलमध्ये शॉपिंग केली आणि आता आम्ही टॉमी हिलफिगरमध्ये जात आहोत. तर या ठिकाणी पाहिली टॉमी हिलफिगरची किती मोठी लाईन बाहेर आहे. तर आता ह्या रांगेत आपल्याला बाहेर उभं राहायचं आहे 30 ते 40 मिनटासाठी. आम्ही आता स्टोअरच्या आत आलेलो आहोत. तर आतले 2-3 लोकं शॉपिंग करून बाहेर आले की बाहेरचे 2-3 लोकं ते आतमध्ये सोडतात. तर चला आपण आता शॉपिंग करूया. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल 50% ऑफ आहे या कपड्यांवरती. तर ह्या दुकानामध्ये सगळ्याच कपड्यांवरती 50% ऑफचा बोर्ड लावलेला आहे. तर हे बघा, मुलाने केली शॉपिंग टॉमी हिलफिगरमध्ये. तर आम्ही आता टॉमी हिलफिगरमधून शॉपिंग करून बाहेर आलेलो आहोत आणि आता कॅल्विन क्लाइनच्या दुकानाच्या लाईनमध्ये आम्ही उभे आहोत. बघूया या ठिकाणी आता आपल्याला किती वेळ लागतोय दुकानाच्या आतमध्ये जाण्यासाठी.
आणि आता कॅल्विन क्लाइनच्या लाईनमध्ये उभा आहोत आणि किती आता इथे येऊन बसलेत कट्ट्यावरती. आता मी दाखवते, माझा मुलगा लाईनमध्ये उभा आहे. या ठिकाणी मुलगा लाईनवरती उभा आहे, लाईनमध्ये. आणि ते ही अशी लाईन आहे. चला, झाली शॉपिंग कॅल्विन क्लाइनची पण.
आम्ही आता कॅल्विन क्लाइनच्या दुकानातून बाहेर पडलो शॉपिंग करून. तुम्हाला बॅग दिसलीच असेल कॅल्विन क्लाइनची.
कॅल्विन क्लाइनची झाली शॉपिंग.
त्यानंतर आम्ही जे क्रूच्या दुकानामध्ये आलो, तेथे पण शॉपिंग केली.
हे बघा, इथे पण ह्या दुकानात झाली आमची शॉपिंग. तर आम्ही आता <laughs> 3-4 दुकानांमध्ये शॉपिंग केली. आता H&Mमध्ये आलो आहोत. H&Mमध्ये. तर जेवायच्या ठिकाणी पण, तर फूडच्या ठिकाणी पण लाईन होती. तर मुलगा म्हणाला नको, एक तास त्याच्यात घालवण्यापेक्षा अजून मला इथे जायचं आहे, अजून दुसऱ्या मॉलला जायचं आहे, अजून दुसऱ्या मॉलला जायचं आहे. म्हटलं चला, आता मी इथे थांबले. त्याला म्हटलं मी बॅगा इथे धरून उभी राहते, तू जा. इथे हे बघा, ह्या बॅगा दिसल्या, या ठिकाणी हे बॅग शॉपिंगच्या. यात फक्त मुलाची Shopping आहे आणि नवऱ्यासाठी एक दोन घेतलेत आणि नीलसाठी एक. हे कसं वाटतंय तुम्हाला? हे जॅकेट त्याला आवडलंय, पण ते कुठे माहिती नाही. इकडे पण लाईन आहे.
हे बघा, हे पोलोचं दुकान आहे. या दुकानात आता माझ्या मुलाला जायचं आहे आणि याची तर लाईन खूपच मोठी आहे. पाहिलेत, भयंकर गर्दी आहे, खूप मोठी लाईन आहे. आपण पण आता लाईनमध्ये उभं राहण्यासाठी जात आहोत.
हे बघा, या ठिकाणी किती मोठी लाईन लागलेली आहे पोलोच्या दुकानासाठी. तरी आम्ही पुढे परत आलो आणि खूप मागेपर्यंत लाईन आहे. तर 30 मिनिट्स वेटिंग आहे. आता 30 मिनिटासाठी या ठिकाणी उभं राहायचं.
पोलोच्या दुकानातून Shopping करून बाहेर पडलोय, तर मुलाच्या खांद्यावरती बघा किती बॅग आहेत.
चला, Shopping झाली, चला घरी चला. किती वाजले? 4:22 झाले. तरी आम्ही मॉलच्या आतमध्ये पार्क केली.
तर मुलाने अगदी मनसोक्त Shopping केलेली आहे. 6 तास लागले शॉपिंगला. 3-4 दुकानं आम्ही फिरलो. आम्ही मॉलच्या आतमध्ये कार पार्क न करता यावर्षी बाहेर पार्क केली. मॉलच्या आतमध्ये पार्किंग मिळत नाही. मागच्या वर्षी आम्ही 45 मिनटं फक्त पार्किंगसाठी आतमध्ये फिरत राहिलो, आम्हाला बाहेर पण निघता येईना. अर्धा तास पार्किंगसाठी फिरल्यानंतर आम्हाला मागच्या वर्षी पार्किंग मिळाली होती. 4:30 वाजता आम्ही घरी येऊन जेवलो. त्यानंतर आमच्या जवळच एक स्टोन बॅरियर मॉल आहे, तिथे आम्ही पूर्ण फॅमिली परत शॉपिंगला आलो आहोत. तर गर्दी पाहिलीत किती आहे.
आम्ही आता मॉलमध्ये आलो, तुम्हाला गर्दी दाखवते. हे बघा, दिसली गर्दी? किती गर्दी आहे. ब्लॅक फ्रायडे, ब्लॅक फ्रायडेची गर्दी शॉपिंगसाठी, ब्लॅक फ्रायडेची गर्दी शॉपिंगसाठी. ब्लॅक फ्रायडे आहे आज. काय ब्लॅक फ्रायडे?
मॉलमध्ये नवीन दुकान ओपन झालं आहे मोठं, युनिक्लो म्हणून तुम्हाला नाव दिसलं असेल. तर मुलाला बघायचं पण होतं आणि Shopping पण करायची होती. त्यानंतर आम्ही Bath and body वर्क्समध्ये Shopping केली.
Bath body work.
घरी आलो.
हे बघा, हे पोलोचं जॅकेट घेतलं मुलाने, खूपच जड आहे आणि मी एका हातामध्ये धरलेलं आहे.
आता मुलगा जाणार आहे, तो म्हणाला मी हे जॅकेट घालून जातो, तर मी बाकीची Shopping तुम्हाला नंतर दाखवेल.
हे बघा,
तर हा तो आता घालून जाणार आहे. तर म्हटलं तुम्हाला हे दाखवावं.
आतून हे असं दिसलं आणि बाहेरून असं जीन्सचं आहे.
हे पोलो स्टोअरमधून घेतलं आहे, Allen Outlet mall.
कसं वाटलं तुम्हाला?
तर बाहेरून जीन्सचं आहे, आतून असं फरचं आहे आणि हे खूप जड आहे.
आवडलं का? लांबून दाखवते
एका हातामध्ये मी मोबाईल पकडला आहे आणि एका हातात मी तुम्हाला हे फिरवून दाखवते.
असं.
भयंकर जड आहे. कसं वाटलं तुम्हाला हे? त्याला खूप आवडलं.
हे बघा, पोरगं आलं होतं माझं.
Porque
थँक्सगिव्हिंगच्या सुट्ट्या होत्या.
ई हा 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 आ हा हा.
तर हे बघा, थँक्सगिव्हिंगच्या सुट्ट्या होत्या, तर तो आला होता 2 दिवसासाठी आणि खूप शॉपिंग केली आणि मी तुम्हाला दाखवेल आता नंतर. आता हा चाललाय.
चला, छान.
छान.
भरपूर शॉपिंग केली.
त्यांना विचारा, तुम्ही पण शॉपिंग केली का
तुम्ही पण शॉपिंग केली का ब्लॅक फ्रायडेची?
ब्लॅक फ्रायडेची? हे बघा, या ठिकाणी त्याला फूड पॅक करून दिले, 7-8 भाज्या बनवून दिल्या आहेत, इडली सांबार वगैरे, पोळ्या दिल्या आहेत, 2-3 पोळ्या दिल्यात. हे बघा, हे जॅकेट आता घालून चाललाय हा. कसं वाटतंय? इकडे बघ. आवडलं का तुम्हाला?
छान.
छान म्हणतोय.
प्रोटीन शेक बी असतो मला. हो.
<laughs> चला, हे बघा, बॉक्सेस आले.
First box came.
दादा निघाला.
अच्छा, असं आलं.
हे बघा, प्रोटीन शेक. दाखव निलोबा, इकडे दाखव, इकडे दाखव ना. हे बघा, प्रोटीन शेक. सांग की रे,
Protein shake vanilla ice cream.
सगळे व्हॅनिला आहे.
नाही, strawberry. I'll take one. आणि vanilla आहे, strawberry आहे आणि chocolate आहे.
किती आहेत त्यात?
12.
सांग.
There are 12 in here.
Okay, आणि काय हे?
Protein shake आहे.
प्रोटीन शेक काय लिक्विड आहे?
Liquid protein shake.
एका वेळेस प्यायचं ते एक बॉटल?
हो.
ओके, एका वेळेस एक बॉटल प्यायची. निघाला. हो, खूपच थंडी आहे. मुलगा निघाला, खूपच थंडी आहे बाहेर. जॅकेट घातलं, खूप थंडी. मुलगा निघाला, थँक्सगिव्हिंगसाठी आला होता. हे बघा,
तुला काय आवडतं?
Bye bye.